नमस्कार, pooja's House Queen तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मसाला भरली वांगी. अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपी आहे. कधी तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीने भरली वांगी बनवून खा. ज्यांना वांगी आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आता आपण इथं एक पाव किलो वांगी घेतले घेतली आहेत, मस्त अशी कापून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवून दिली आहेत. आता त्यासाठी आता आपण मसाला बनवणार आहोत. आता इथं मी मसाला बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये खोबरं, दोन मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, लाल तिखट, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त असा हा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. मसाला वांग्यामध्ये भरत असताना छान असा भरपूर असा मसाला आपण त्याच्यामध्ये भरायचा आहे. तर जेवढा तुम्ही मसाला छान असा दाबून भराल तेवढं वांगं असं छान असं टेस्टी होतं मसाल्यामुळे. आता इथं मसाला घातल्यानंतर छान असं दाबून घ्यायचं, कारण मसाला वांग्यातून बाहेर येणार नाही, त्यामुळं असंही छान असं दाबून घ्यायचं. अशा प्रकारे आता आपण हे सर्व वांगी मसाल्यामध्ये भरून घे मसाला भरून घेणार आहोत वांग्यामध्ये. त्यानंतर थोडासा मसाला बाकी राहिलेला आहे. आता इथं मी पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर जिरे मोहरी घालून घेतली आहे आणि त्यानंतर एक बारीक कांदा इथं मी कापून घातलेला आहे. आता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घातलेल्या आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत आणि परत एकदा हा कांदा छान असा परतून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा कांदा आपण परतलेला आहे. ह्या भाजीसाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपलं हे वाटण शिल्लक राहिलेलं आहे ते पहिल्यांदा आपण इथं कांद्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान असं तेलामध्ये एकदम छान असं परतून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं हे वाटण आपलं परतून झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण ही वांगी घालणार आहोत. वांगी घातल्यानंतर छान असं वांगी आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. एक मिनिटभर छान अशी परतून घेणार आहोत. वांगी परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याला पाणी न घालता छान असं वाफ देऊन घेणार आहोत. यामुळे काय होतं, मसाल्याचा फ्लेवर छान असं वांग्यामध्ये उतरतो आणि खायलाही टेस्टी लागतो. इथं तुम्ही बघू शकता आपण एक मिनिटभर वाफ दिलेली आहे, पण वांगे छान असा वांग्याला कलर आलेला आहे आणि वांगे शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून तुम्ही इथं छान अशी वाफ देऊन घ्यायची एक मिनिटभर.
त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे गरम करून. शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. आणि परत एकदा हे छान असं आता आपण हे पाण्यामध्ये पाणी घातल्यानंतर हलवून घेणार आहोत. आणि आता आपण ह्याला एक उकळी काढून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळीले उकळी आलेली आहे. परत एकदा हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि आता आपण एक पाच मिनटं वांगी शिजवून घेणार आहोत. बारीक गॅस करायचा आणि वांगी शिजवून घ्यायची. वांगी शिजवत असताना मधून असं हे चेक करायचं आणि छान असं परतून घ्यायचं, कारण खाली पॅनला चिटकलं नाही पाहिजे मसाला, त्यामुळे हे छान असं परतून घ्यायचं आणि परत एकदा झाकणी लावून आपण हे बारीक गॅसवरती वांगे शिजवून घ्यायचे आहे. वांगे शिजवत असताना आपल्याला वांगं जास्त असं शिजवायचं नाही आहे, मीडियम शिजवायचे आहेत. जेवढी तुम्ही मीडियम अशी वांगी शिजवाल तेवढी खायलाही खूप टेस्टी लागतात. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असं वांगं आपलं हे शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करणार आहोत आणि अगदी पटकन ही रेसिपी तयार झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असं चमचमीत आणि झणझणीत असं मसाला भरली वांगी तयार झालेली आहेत. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा आणि मला नक्की सांगा. धन्यवाद.